श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, इंद्रिय गोचर दृश्य जगाचा सहज अनुभव येतो, पण अतिंद्रिय परमात्म्याचा अनुभव घेणारा पुरुष विरळा स्वतःच्या अंतःकरणाच्या तळाशी आणि साऱ्या विश्वाच्या बुडाशी जाऊन सद्गुरू आत्मस्वरूपाचा साक्षात अनुभव घेतो. सूक्ष्मात स्वच्छंद विहार करण्याचे अलौकिक सामर्थ्य असणारा पुरुषच सद्गुरुपदी आरूढ होतो. विश्वाच्या आत बाहेर अनंत अपारपणे पसरलेल्या परमात्म्याशी सद्गुरू संपूर्णपणे समरस होतो. सद्गुरू म्हणजे निर्दोष, पूर्ण व सर्वाभूती सम असा मानव देहधारी परमात्माच होय. सत्शिष्य केवळ कृतज्ञतेने सद्गुरूचे स्तवन करतो. जे भव्य, दिव्य, पूज्य व प्रचंड आहे त्याच्या तुलनेने सद्गुरूचे श्रेष्ठपण सिद्ध केले जाते. सद्गुरू सत्शिष्याला कायम पूर्णतेला पोचवतात. सद्गुरूच्या कृपेने पूर्ण निष्काम व निसंशय झालेल्या शिष्याचे अंतःकरण कायमचे परमात्मा स्वरूप होऊन जाते. गंगा सागराला मिळाली की सागर रूप होते, तसा सत्शिष्य सद्गुरूमध्ये विलीन झाला की विश्वा एवढा विशाल बनून जातो. सद्गुरू सूर्याहून श्रेष्ठ असतो. सूर्य रात्रीचा अंधार नाहीसा करतो तरी रात्र पुन्हा येतेच, पण ज्ञानसूर्य सद्गुरू शिष्याच्या अज्ञानाचा अंधार कायमचा नाहीसा करतो. शिवाय सूर्याच्या प्रकाशाला मर्यादा आहेत, सद्गुरूच्या अनंत ज्ञानाला मर्यादा नसतात. परीस लोखंडाचे सोने करतो खरे, पण सोन्याला परीस पण देत नाही. उलट सद्गुरू सत्शिष्याला अगदी स्वतःसारखे करतात. म्हणजे सत्शिष्य स्वतः गुरुपदी आरूढ होण्यालायक बनतो. सागर अपार व खोल असतो, सद्गुरू पण अनुभवाने अपार व खोल असतो. सागर खारट असतो तर सद्गुरू ईश्वरी गोड प्रेमाने भरलेला असतो. सद्गुरू अतींद्रिय अनुभवांचा क्षीरसागरच होय. त्याच्यातून नाना प्रकारची ज्ञानरत्ने सतत बाहेर पडतात. क्षीरसागर प्रलयांती नासतो, सद्गुरू कधीही नासत नाही. मेरू पर्वतासारखा पवित्र, प्रचंड व विस्तीर्ण सद्गुरू अतिशय कोमल अंतःकरणाचा व दीनदयाळ असतो. सद्गुरू आकाशाहून अधिक आहे, कारण आकाश निर्गुण व शून्य आहे, पण सद्गुरू सगुण, निर्गुण आणि शून्य साक्षी आत्माच असतो. सद्गुरू पृथ्वीसारखा धीर गंभीर असतो खरा, पण तिच्यासारखा नाशवंत नसतो. वाक्पटू शेष डोक्यावर भार वाहतो. वाक्सिद्ध सद्गुरू ज्ञानस्वरूप असल्याने त्याला ज्ञानाचा भार नाही. कल्पतरू फक्त दृश्य कल्पनेच्या क्षेत्रातच फळतो.
सद्गुरू सत्शिष्याला निर्विकल्पाच्या क्षेत्रात नेऊन पूर्ण काम करतो. स्वर्ग, इंद्र, संपत्ती, देव सारे विनाशी आहेत. सद्गुरू स्वतः अमृत असतो व शिष्याला अमरपदी स्थापन करतो. सद्गुरूपाशी चिंताच नसल्याने चिंतामणी त्याच्यापाशी लटका पडतो. सद्गुरू निष्काम असल्याने त्याच्यापाशी कामधेनू कामाची नसते. त्याच्या दारात मोक्षलक्ष्मी तिष्ठत राहते. तात्पर्य, सद्गुरू म्हणजे माणूस व ईश्वर यांचा मधुर संगम होय. शब्दांनी त्याचे यथार्थ वर्णन करणे शक्य नाही. ही गोष्ट उमजणे त्याचे खरे वर्णन होय. सद्गुरूंचे हे मर्म अंतर्निष्ठ पुरुषच जाणतात. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात सद्गुरुस्तवन परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.